नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? आज मी तुम्हाला शंकरपाळ्या कशा बनवतात त्या दाखवणार आहे. खूप सोप्या पद्धतीने बनवणार आहे. काही लोक तुपात करतात, काही लोक डालड्यात करतात, तर मी डालड्यामध्ये करणार आहे आणि त्यासाठी जे काही साहित्य लागणार आहे ते आपण पाहूया. मी अर्धा किलोच्या बनवते. सो अर्धा किलो मी मैदा घेतला आहे. त्याच्यामध्ये एक पेला पाणी तुम्ही तुमच्या अंदाजाने घ्या, मी पेल्याच्या अंदाजाने घेतलेलं आहे. एक पेला पाणी घेतलं आहे, तेवढाच पेला साखर घेतली आहे आणि तेवढाच पेला डालडा घ्यायचा आहे. आणि त्याच्याबरोबर थोडासा रवा, चिमूटभर खायचा सोडा असं घेतलेलं आहे. आत्ता आपण ह्याच्यामध्ये परातीमध्ये थोडंसं पा हे जे पाणी घेतलं आहे ते टाकायचं आहे आणि ह्याच्यामध्ये लगेचच आपण ही साखर आहे ती टाकायची आहे आणि साखर हाताने पूर्ण वितळवायची आहे. थांबा. अशा प्रकारे आपली साखर पाण्यामध्ये वितळलेली आहे. आता हा जो डालडा आहे आपण गरम केलेला आहे, तुम्ही बघू शकता किती गरम आहे. तो आता वितळलेल्या पाण्यामध्ये टाकायचा आहे. आता आपण ह्याच्यामध्ये डालडा टाकून झाला, आता आपण ह्याच्यामध्ये मैदा टाकून घ्यायचा आहे. गरम डालडा असल्यामुळे मैदा हळूहळू चमच्याने मिक्स करायचा आहे. त्याच्यामध्येच आपण हा जो थोडा रवा आणि खायचा सोडा घेतलाय तो टाकायचा आहे. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. हळूहळू मिक्स करायचं आणि तुम्हाला आत्ता जरी हे पातळ वाटलं तरी हे पीठ आपण अर्धा तास भिजत ठेवणार आहे. त्या अर्ध्या तासामध्ये त्याला जरा घट्टपणा येतो ह्या पिठाला, त्याच्यामुळे लगेच पॅनिक व्हायचं नाहीये की बाबा खूप पातळ झालं असं. हे मिक्स करत जायचंय आणि तुम्ही डालड्याऐवजी तूपही वापरू शकता. प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते. आणि काही लोक सा मी जशी अख्खी साखर घेतली आहे तुम्ही त्याच्यामध्ये पिठी साखर सुद्धा घेऊ शकता. आणि याच्यामध्ये तुम्हाला थोडंसं हलकंसं चवीला मीठ हवं असेल तर तुम्ही मीठही टाकू शकता. अशा प्रकारे पीठ आपण मळलेलं आहे. आता जरी ते तुम्हाला पातळ वाटत असलं तरी ते अर्धा तास भिजत ठेवायचं आहे. अर्धा तास भिजत ठेवल्यानंतर त्याला एक घट्टपणा येईल, त्यानंतर आपण शंकरपाळ्या करायला घ्यायच्या. अशा प्रकारे अर्ध्या तासानंतर तुम्ही बघू शकता आपलं पीठ कसं पूर्णपणे घट्टपणा आलाय त्याला. असे मी गोळे करून ठेवले बरं पडतं अंदाजाने. आणि असं त्याला लाटून घ्यायचंय. मैदा आहे, मैदा पसरत जातो, त्याच्याशी लांब अशी, जास्त जाडही नाही जास्त पातळ पण नाही, अशी पूर्ण अशी लाथिंगी करून घ्यायची आपण. आणि चक्रीने मग त्याच्यावरती आपण डिझाईन बनवायची. डिझाईन म्हणजे फिरकीने नक्षी पाडायची आपण, असं बघू शकता तुम्ही.
बोलते.
पप्पा अभी
अशा फिरक्या पाडून घ्यायच्या आहेत. लक्षात घ्या, फिरकीला धार असली पाहिजे, म्हणजे त्या त्याची डिझाईन जी आहे ती चांगली अशी पडते. तुम्ही कशा पद्धतीने करता? साखरेच्या ऐवजी पिठी साखर वापरता का आणि डालड्याच्या ऐवजी कुठल्या पद्धतीने करता? जर काही काही लोकांच्या शंकरपाळ्या अशा पण होतात की फुटतात, तर त्याच्यामध्ये कधी कधी डालड्याचं प्रमाण कमी जास्त होत राहतं. त्याच्यामुळे मी माझ्या अंदाजाने प्रमाण मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. आणि काही काही लोक पाण्याच्या ऐवजी दूधही वापरतात, त्यामुळे तुम्ही दूधही वापरू शकता, ज्याची त्याची आवड आहे. पण जर पाण्याने वापरलं तर जास्त दिवस शंकरपाळ्या टिकून राहतात. अशा आपण चकऱ्या केलेल्या आहेत. आता तिरकं मारायचं आहे आपण. हे बघा, असं एक षटकोन तयार होईल असे करत राहायचे. एकीकडे तेल तापत ठेवलंय मी आणि पूर्ण शंकरपाळ्या मंद आचेवरती शिजवायच्या आहेत, म्हणजे भाजायच्या आहेत, आपल्याला तळायच्या आहेत त्या. कारण जास्त फास्ट गॅसवर केल्या तर त्या वरनं जरी त्याला रंग आला असला तरी खा आतमधून त्या कच्च्या राहतात. त्यासाठी अगदीच मंद आचेवरती करायचं आहे.
आपण झालं.
अशा प्रकारे तुम्ही बघू शकता नक्षी किती परफेक्ट आली आहे. आता आपण तळून घेऊया. अशा प्रकारे मी पहिले झाऱ्यामध्ये घेते आहे, कारण तेल उडू शकतं यासाठी असं सुट्टे सुट्टे करून झाऱ्यामध्ये टाकायचे आणि जास्त पण घ्यायचे नाहीत, अगदीच थोडे थोडे घ्यायचे आहेत. म्हणजे हे पूर्ण आहे तर त्याचा अर्ध घ्यायचं आहे. आणि आता आपण ते सोडूया, ठीक आहे. हे बघा, सोडल्यानंतर त्यांना जरा वेगळं टाकायचं आहे.
हे बघा, पूर्ण थंड होऊन द्यायचे आणि लगेचच दुसरा घाणा टाकायचा आहे. आणि अशा प्रकारे फायनल हा आपला लुक आहे शंकरपाळ्याचा. कसा वाटला तुम्हाला मला नक्की सांगा. तुम्ही बघू शकता प्रत्येक शंकरपाळ्याला लेअर आले, छान असे फुगलेले आहेत, खुसखुशीत आहेत, खमंग असे आहेत. माझी रेसिपी ही तुम्ही ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल आणि मला खात्री आहे. माझे असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा माझं चॅनल जास्तीत जास्त. आणि मला खात्री आहे तुम्हाला माझी रेसिपी करून बघितल्यानंतर नक्की आवडेल. आणि काहीतरी युनिक, मला माहिती आहे भरपूर महिला बनवत असतील, प्रत्येकाची काही ना काही खासियत असते. मी असं म्हणत नाही मी खूप मास्टर शेफ आहे, पण मी जे काही बनवते ते खूप छान बनवते आणि तुम्हाला आवडेल ह्याची मला खात्री आहे. तुम्ही नक्की ट्राय करा आणि कसा वाटला माझा व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि आणखीन नवीन असे कोणकोणते व्हिडिओज तुम्हाला बघायला आवडतील हेही मला नक्की सांगा. अशा प्रकारे आपल्या शंकरपाळ्या तयार आहेत. Thank you.